गायपालन एक महत्त्वाचा घटक आहे शेती जोडधंदा म्हणून. गायपालन करणे हे सोयीस्कर आहे, तसेच अवघड आहे. पण गायपालन हे बंदिस्त करायचं नाही. बंदिस्त गायपालनामध्ये खर्च खाद्यावर, आहारावर, औषधावर जास्त होतो. स्वच्छता राखावं लागते. स्वच्छता नसेल तर जनावरे बिमार पडतात आणि खूप नुकसान होतं. पशुपालन करत असताना जर आपण पशुपालन बंदिस्त केलं तर जनावरे मृत्युमुखी पडतात, रोगाचं प्रसारण होतं, विषाणू जीवाणू पसरून रोग पसरून मृत्युमुखी पडतो. वासराली स्वच्छता नसते तर वासरं बिमार पडून मृत्युमुखी पडतात, खूप मोठं नुकसान होतं. पण मुक्त संचार पद्धतीत आम्ही वडिलोपार्जितपासून करतो. मुक्त संचार पद्धतीत काहीच तोटा नाही. कसं नाही तर जनावराला विविध प्रकारचा चारा, कॅल्शियम, पोटॅशियम, प्रोटीन जे घटक आहेत ते मिळतात. अनेक प्रकारचा चारा प्रकार मिळतो. खाद्यावर खर्च नाही, आहारावर खर्च नाही, पाण्याची खर्च नाही, औषध बिमार पडत नाही, व्यायाम होतो. उलट अनेक व्यायामामुळे जनावरं टणटणीत निरोगी राहतात. आणि देशीच गाई निवडायच्या. देशी गीर असो, डांगी असो, खिलार असो, थारपारकर असो, साहिवाल असो, लाल कंधारी असो, देवणी असो इत्यादी गाय, लाल शिंदी असो, ह्या गाई, काँक्रेज असो, नागोरी असो, या गाई कुठल्या वातावरणात सहजपणे टिकतात, आजारी पडत नाहीत आणि दूध पण चांगल्या देतात, चपळ असतात. यांच्यापासून बैल मिळालेले हे खूप चपळ आणि कामासाठी चांगले असतात, म्हणून आम्ही हा करतो. आता आमचे वडील वळत आहेत. आमचा हा जवळपास 200 वर्षापासून मुक्त संचार पद्धतीने गाय करायचं ही पद्धत आहे आणि आम्ही हे करत आलेलो आहे. आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न गायपालनातून मिळतं. बैल विकून दूध. आता आमच्या ह्या देशी गाईला काहीच खाद्य नाही, पेंड नाही, कुठलं चणा नाही, हरभरा नाही, बाजरी नाही, मिनरल मिक्सर नाही, काही नाही, फक्त चाऱ्यावर दूध देतात. आमची एक एक गाय एका वेळेस 2 लिटर, 1.5 लिटर दूध देते. म्हणजे तिने एका वेताला 2000 ते 2200, 2500 लिटर दूध देते. 100 रुपये लिटर दुधाचा भाव आहे. आम्ही जर दूध विकलो तर वर्षात तिच्या एका वेतामध्ये लाख 1.5 लाख रुपये आमचं उत्पन्न होतं दुधाचंच. आम्ही असं अशा गायपालनातून खूप पैसा कमवलो आणि साध्या पद्धतीने गायपालन करतो. असं चारा खाऊन रानावनात, जंगलात, माळावर, शेतात, शेतातला कडबा, गवत, काही चारा टाकून खूप दूध काढतो, पैसा कमवतो. आमची गाय बघा, 5 वेळेस विल्या, 5 वेळेस गोरी दिल्या आणि एका वेळेस गोरी असूनसुद्धा हिनं चकास बघा, स्तन बघा कसं आहे. एका वेळेस हिनं 1.5 ते 2 लिटर दूध देते, ते पण ताणी आहे. तिकडं पण गाई आहेत बघा. म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारा हा पशुपालन व्यवसाय आहे. त्याच्यामुळे याच्यावर जास्त खर्च नाही, आम्ही करत बी नाही आणि होत बी नाही. कमी खर्चात जास्त उत्पन्न आणि कुठल्याही आजाराला ह्या बळी पडत नाही किंवा बिमार पडत नाही, निरोगी राहतात. ह्या गायापासून आम्हाला खूप फायदा मिळतो आणि झालेला आहे. पावसाळ्यातच आम्हाला थोडं, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात आम्ही मोकळ्या फ्रेश हवेमध्ये बांधतो, जेणेकरून हवा मोकळी, निरोगी आणि टणटणीत उत्तम प्रकृतीचे जनावरे, गायी राहतात.